जय शिवराय शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं Shaurya Goat Farm या युट्यूब चॅनल सहर्ष स्वागत आहे.
हां हां,
मित्रांनो, मी आज अशा फार्मवर आलेलो आहे, या फार्मला ओळख द्यायची गरज नाही मित्रांनो. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एक चर्चित आणि एक खूप फेमस असं नाव म्हणजे रवी राजपूत सर.
बरोबर मग पुस्तक हो
रवी राजपूत सर यांनी खूप मोठी शेळी पालनात क्रांती केलेली. त्यांनी सुरुवात 2011 पासून केलेली होती. ज्यावेळेस त्यांनी सुरुवात केली त्यावेळेस सोशल मीडियाचं जग नव्हतं मित्रांनो.
कोण निघले
युग सोशल मीडियाचा नसताना सुद्धा त्यांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये इतकी प्रसिद्धी हासिल केली आणि शेळी पालनामध्ये एक उच्चांक गाठला मित्रांनो.
मी गेलं नाही यायचं का? गेलं नाही.
आणि एक अलौकिक व्यक्तिमत्व आणि खूप जबरदस्त नाव त्यांनी आफ्रिकन बोर या शेळी पालनात निर्माण केलेलं आहे मित्रांनो. स्वतःची ओळख त्यांनी आपल्या कष्टावर, आपल्या मेहनतीच्या बळावर एक स्वतःचं विश्व निर्माण केलेलं आहे मित्रांनो. आणि त्या विश्वाच्या मागचं रहस्य आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत मित्रांनो. पण आज सर आपल्या ह्या फार्मवर उपलब्ध नाही आहेत, त्यांचे चिरंजीव या फार्मवर उपलब्ध आहेत, ते आपल्याला सगळी माहिती देतील मित्रांनो फार्मविषयी. मित्रांनो, सांगायचं झालं ना तर शेळीपालनात त्यांनी इतकी प्रगती साध्य केलेली आहे त्यांना. तर त्यांना मित्रांनो 2017 साली नाशिक कृषीथॉन या ठिकाणी जो कार्यक्रम झाला होता त्यामध्ये त्यांना आदर्श शेळीपालन पुरस्काराने सन्मानित केले गेलेले आहे मित्रांनो. सोबतच त्यांच्या जी 24 तास नंतर साम टीव्ही इथं पण शेळीपालनाविषयी खूप छान अशा मुलाखती मित्रांनो. याच्या व्यतिरिक्त मी तुम्हाला त्यांचा पूर्ण फार्मचा सेटअप दाखवतो, तुम्ही या मित्रांनो. हा त्यांचा पूर्ण आफ्रिकन बोर गोट फार्मचा हा सेटअप आहे मित्रांनो. त्या सेटअपमध्ये त्यांनी फार्म या शेळींना इतक्या सुविधा उपलब्ध करून ठेवल्या, तुम्ही बघू शकता मित्रांनो. आता उन्हाळ्याचे दिवस आहे तर शेळींना कम्फर्टेबल होण्यासाठी त्यांना फॅनची सुविधा केलेली आहे. सोबतच इकडे बघा मित्रांनो, सोबतच इकडे तुम्हाला दिसत असेल हा एक मेडिसिनचा किट आहे मित्रांनो. म्हणजे जो शेळी पालनामध्ये खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करत असतो, म्हणजे जी आपली शेळी असते ती आजाराला बळी पडू नये त्यासाठी प्रथम उपचार म्हणून शेळींना हे दिलं जातं मित्रांनो, औषध उपचार केला जातो. याच्या व्यतिरिक्त मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, सरांच्या कामाची जी पोच पावती आहे, म्हणजे यशाच्या शिखरावर जे सर पोहोचलेले होते त्याची जी पोच पावती ना मित्रांनो, तर हा संपूर्ण फलक आहे मित्रांनो. तर बघू शकता इथं मित्रांनो त्यांनी सुरुवात कशा पद्धतीने केलेली होती, त्याच्यानंतर त्यांना कसे कसे कोणाच्या हस्ते त्यांना सत्कार कसे म्हणजे पुरस्कार कसे भेटलेले, ते या सगळ्याची पोच पावती इथं लावलेली आहे मित्रांनो. शेळीपालनात किती प्रगती केलेली आहे याचं उत्तम उदाहरण म्हणजे रवी राजपूत सर. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये यांचं नाव चर्चित आहे मित्रांनो. तर या मागचं त्यांचा जो संघर्षमय प्रवास होता किंवा यामागे त्यांनी किती मेहनत घेतलेली मित्रांनो, हे जे त्यांच्या मुलाच्या मार्फत जाणून घेऊ मित्रांनो. आज सर आपल्याजवळ उपस्थित नाही आहेत, काही कामानिमित्त बाहेर गेलेले आहेत मित्रांनो. तर भाऊ नमस्कार, Shaurya Goat Farm या युट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार हो, धन्यवाद.
तर सगळ्यात अगोदर आपला हा जो फार्म आहे या फार्मचं नाव, सरांचं नाव आणि हा फार्म कुठे, जर कोणाला यायचं असेल बाहेरून त्यांनी कसं यावं लागेल त्याला?
हा फार्मचं नाव ॲग्रोवन गोट फार्म आहे.
बरं,
माझं नाव उदय रवींद्र सिंग राजपूत.
बरं.
मोबाईल नंबर वडिलांचा 9423453908.
बरं.
हो.
आणि जर या फार्मवर व्हिजिट करण्यासाठी जर कोणाला यायचं असेल तर त्यांना कसं यावं लागेल?
आमचा फार्म पाले आता गावात आहे, फुलंब्री तालुका, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बरं. आता सध्या आपल्याकडे किती शेळ्या आहे?
आता आमच्याकडं लहान मोठ्या 30 शाळा आहे.
30 संपूर्ण आफ्रिकन बोर आहे.
हो, संपूर्ण आफ्रिकन बोर.
बरं बरं. या फार्मची सुरुवात कधी झाली होती? म्हणजे पारंपरिक पद्धतीने करत होते का वडील अगोदर?
हा, आधी गावरान होत्या.
हा हा.
फार्मची सुरुवात समजा 2011 आधी चालू झालेली.
बरोबर.
आधी गावरान होत्या, मग सिरोही, सोजत, बिटल, नंतर आफ्रिकन बोर आणलेले.
बरं बरं. सगळ्यात शेवटी मग आफ्रिकन बोरवर स्थायिक झालेले.
हो हो.
बरं बरं. या शेळीची जर कशी खासियत सांगायची झाली तर काय म्हणजे काय सांगू शकाल बरं का? म्हणजे जसं गावरानी शेळी अगोदर करत होता, डायरेक्ट आफ्रिकन बोर मध्ये आलेत, म्हणजे मग या गावरानी शेळी आणि याच्यामध्ये काय फरक आहे बरं?
हा, हिच्यामध्ये म्हणजे हिची वजन वाढ होते, इम्युनिटी पॉवर चांगली असते, दुखणं येत नाही, काही आजार वगैरे काहीच होत नाही यांना,
हा. बरं. बरं. ओके.
दुधाची वगैरे काहीच तकलीफ नाही यांना, पिल्लं बी चांगले होतात.
बरं बरं बरं. तर हा तुमचा मेल आहे भाऊ, हा ब्रीडर आहे ना तुमचा त्या शेळींना क्रॉस करण्यासाठी?
हो हो, ब्रीडर.
तर हा म्हणजे किती महिन्याचा असेल हा?
हो, त्याच. आता हा 1 वर्षाचा आहे समजा, 8.
एक वर्षाचा आहे का?
हो.
बरं. हा म्हणजे कोणता जनरेशन म्हणजे काय ब्लड लाईन वगैरे कसं आहे काय?
याची फुल ब्लड लाईन.
फुल ब्लडचा आहे का?
हो.
हा आपल्या घरच्या शेळींचाच आहे का बाहेर नाही?
नाही, हा बाहेरून आणलेला आहे दुसऱ्या फार्मवरून ब्रीडसाठी.
बरं बरं. ओके, ठीक आहे, चालेल. आता जर हा बोकड जर आपण गावरानी शेळींना क्रॉस केला तर त्याच्याकडनं येणारं प्रोडक्शन खूप छान असेल, वजन वाढ वगैरे चांगली राहते.
हा, वजन वाढ खूप असेल, 50% याचं ग्रोथ असेल वजन वाढीसाठी, कलर पण हा असेल.
बरं. हा. बरं. तर भाऊ शेळींची क्वालिटी इतकी जबरदस्त आहे, तर तुमचं हे दिवसाचं शेड्यूल कसं असतं बरं का? म्हणजे कसं कसं तुम्ही सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी कसा कसा चारा देता त्यांना तुम्ही?
आमचं शेड्यूल म्हणजे आता सध्या तर आम्ही चरायला सोडतो, पण नाही तर सकाळी आधी साफसफाई, त्याच्यानंतर त्याचं खाद्य, 10 वाजता भूस किंवा हिरवा चारा, संध्याकाळी पुन्हा अशी मक्काची हिरव्या चाऱ्याची कुट्टी.
बरं. हा. बरं. ओके. म्हणजे खायला खूप काटक जाते, काही पण टाकलं तरी खाऊन जाते.
हा, खायला काही बी टाकू, काही अडचण नाही.
बरं. यांना मेडिसिनसाठी एक बॉक्स दिसला भाऊ मला तिथं, म्हणजे कसं मेडिसिन वगैरे देता तुम्ही त्यांना?
हा, मेडिसिन.
आजारी पडले तर घरच्या घरीच देता का डॉक्टर बोलवता?
हो, नाही, घरच्या घरी ताप वगैरे काही वगैरे अडचण असली तरी घरच्या घरीच करतो.
हा हा हा. अच्छा, म्हणजे ज्या प्रथम उपचार जो तुम्ही घरच्या घरी आहे, जर काही जास्तच मेजर राहिलं तर मग डॉक्टर बोलवता.
हा, जास्त जर हो.
बरं, ठीक आहे. लसीकरण वगैरे सगळं तुम्ही घरच्या घरी सगळं व्यवस्थित?
हो, 6 महिन्याला, 1 वर्षाला PPR तिची लस घरच्या घरीच होती.
हा. बरं बरं बरं, ठीक आहे. यांचे जे पिल्ले तुम्ही कसे विक्री करता? आता जनरली आता मला इथं पिल्ले थोडे कमी दिसत आहेत, सेल झाली का पिल्लांची?
हा, आता सेल झालेली. हो.
मग जसं म्हणजे मार्केटिंगला काही प्रॉब्लेम वगैरे येतो का यांना?
नाही, मार्केटिंगला काही प्रॉब्लेम नाही.
हा हा हा.
आपल्याकडे 20 पिलं होते, पूर्ण दिले.
तर मित्रांनो बघा तुम्ही शेळींची क्वालिटी किती छान जपलेली आहे सरांनी, रवी राजपूत सरांनी.
काय आलं? नाही नाही, अडचण.
तुम्ही या बघा मित्रांनो, कशा टॉप क्वालिटीच्या शेळ्या त्यांनी आपल्या फार्मवर ठेवलेल्या आहेत मित्रांनो. तर जी क्वालिटी असते, प्युरिटी असते आणि शेळी कशी असावी किंवा फार्म कसा असावा, फार्मचं मॅनेजमेंट कसं असावं, तर या सगळ्या गोष्टी शिकायला तुम्हाला भेटणार आहेत मित्रांनो आपल्या सरांकडनं.
बंद जाईन बंद होऊन ते सकाळी 10 वाजता येईल, सकाळी 10 वाजता येईल.
आज दुर्दैवाने सर आपल्याकडे आपल्या म्हणजे मुलाखतीला हजर नाही राहू शकलेले आहेत, कारण सरांना काही कामानिमित्त बाहेर जावं लागलेलं आहे मित्रांनो. तर त्यामुळे आपल्याला खूप काही गोष्टी जाणून घ्यायच्या होत्या. फार्मच्या मागचं जे रहस्य होतं, एवढा मोठा फार्म सक्सेसफुल बनलेला आहे, त्याच्या मागचं काय रहस्य होतं, या सगळ्या गोष्टी आपल्याला जाणायच्या होत्या. तर हरकत नाही मित्रांनो, आपण परत एक वेळेस अजून येऊ सरांच्या भेटीला, परत या फार्मचा शूट करू मित्रांनो. आज नुसतं मी आलेलो होतो, रस्त्याने जात होतो, तर चला म्हटलं आपण या फार्मचा शूट करू. सरांना कॉलही केलेला होता, तर सरांनी परमिशन दिली आपल्याला शूट करायची. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो किती उत्कृष्ट दर्जाचे ॲनिमल सरांनी पाळलेले आहेत. बघा मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीची. आता ही शेळी तुम्ही बघू शकता, ही शेळी जनलेली आहे मित्रांनो. तर वाटत सुद्धा नाही मित्रांनो की ही शेळी जनलेली आहे, इतकी टॉप क्वालिटीची त्यांनी शेळी सांभाळलेली आहे. कारण कसं असतं मित्रांनो, तुम्ही ॲनिमल जर सांभाळताय ना, तर ॲनिमल उत्कृष्ट दर्जाचा जर असेल ना, तुम्हाला उत्पन्नही त्याच उत्कृष्ट दर्जाचं होतं तुम्हाला मित्रांनो. बघा तुम्ही बघू शकता, एकदम जबरदस्त मॅनेजमेंट आहे सरांचं. खूप मोठं कन्स्ट्रक्शन आहे बा, अशातलाही काही विषय नाही. खूप एकदम ऍडजस्टमेंट करून सरांनी हा फार्म व्यवस्थित पद्धतीने रन करताय सर, एकदम छान. इकडे ही चाऱ्याच्या कुट्टीसाठी मशीनचाही इंतजाम केलेला आहे. ही चाऱ्याची कुट्टी इकडे होत असते आणि ती कुट्टी इथं शेळींना टाकत असतात. हे सौंदा नमक आहे, हे शेळींना म्हणजे जे चाटण्यासाठी असतं ते, म्हणजे ज्यावेळेस शेळी बंदिस्त होते ना, तर तिला डायजेशनसाठी खूप प्रॉब्लेम येत असतो, तर त्या कारणास्तव हे सौंदा नमक आहे मित्रांनो. जर हे शेळीने चाटलं तर तिची चयापचयाची जी क्रिया असते ना, तर ती व्यवस्थित होत असते.
आताच करायला पाहिजे
तर एकदम छान उत्तम नियोजन आहे सरांचं.
सगळी माहिती
तर चला मित्रांनो, तुम्हाला सरांचा हा पूर्ण फार्म कसा वाटला, हा पूर्ण सेटअप कसा वाटला हे नक्कीच कळवा कॉमेंट बॉक्समध्ये. आणि व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर लाईक जरूर करा. तुम्ही अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर बनून राहा मित्रांनो.
ती पुरी येईल संभाजी.
तर चला आपण इथंच थांबू. जय शिवराय.